केला चालू.
हा.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आपल्या मागे कांद्याचा प्लॉट आहे. तर तुम्हाला खोटं वाटत असेल, हे कांदे आहेत ना आपले 2.5 महिन्याचे पूर्ण झालेले आहेत बरं का. तर 2.5 महिन्यामध्ये एवढा फरक जाणवतोय. आपले एक घरचं बी नव्हतं, पंचगंगा जातीचं बी होतं. आणि गेल्या वर्षी पण आपण ह्याच पंचगंगाचीच आपण लागवड केली होती. 3.5 महिन्यात पूर्ण कांदे काढले होते आपण. लोकांचे 4 महिने लागतात, आपण 3.5 महिन्यात कांदे काढले होते. आणि ह्या वर्षी पण तसाच रिझल्ट आहे. तुम्ही जवळ येऊन पाहू शकता. हे ना इकडे. आता हे कांदे आहेत ना, हे पहा, सध्याला सांद्याची साईज ही झालेली आहे. हे पहा, वरम्याचे कांदे आहेत. आता तुम्ही म्हणसाल का बुवा हे कडाचे कांदे आहेत साऱ्याच्या तोंडाचे म्हणून एवढे चांगले आहेत. तुम्हाला आतमध्ये दाखवतो आतमधले कांदे. हे बघा, हे बघा, ही कांद्याची साईज झालेली आहे आपल्या, पाहू शकता. आता हे कांदे आहेत ना, याला दोन जास्तीत जास्त तिसऱ्या पाण्याची सुद्धा गरज नाही, 2 पाण्यातच हे कांदे येणार आहेत. ओ धर धर, तर कर ना इकडे. तर तुम्ही पाहू शकता यावर्षी जर आपल्या कांद्याला जर चांगला भाव भेटला तर ह्या वर्षी सुद्धा आपल्या कांद्याचे चांगले पैसे होणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. सकाळ सकाळी काय आंघोळ पण केली नव्हती, तसेच आपण कांदे फवारायला आले होतो. आणि आमच्या पाठीमागं पडद्याच्या पाठीमागचा जो कलाकार म्हणतो ना, तो आमचा कलाकार आहे, म्हणजे माझी बायको Nirjala, ही कॅमेरामन आहे. त्यामुळं व्हिडिओ चांगला शूट केल्याबद्दल तिचंही अभिनंदन, मी माझंही करीतो. चला.